नमस्कार ताईंनो, श्री स्वामी समर्थ. तर चला आज आपल्या पोळ्याचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत गावाकडचा. तर गावाकडं म्हणजे काय, मी खूप दिवस गावाकडंच राहत होते. माझा जन्म गावाकडंच झाला आणि मी 10 ते 10-12 वर्ष गावाकडंच राहिले, म्हणजे सासरी. आणि आज मी तुम्हाला माझा जो हा व्हिडिओ दाखवत आहे तो माझ्या सासर घरचा आहे. आणि इथं आमचं जवळपास 4-5 गुंठे जागा आहे घरात आणि घर आहे 1-1.5 गुंठ्यामध्ये आणि भरपूर सारी जागा रिकामी आहे इथं. तर हे पहा, आम्ही शेती करतो पण आपल्याकडं बैल नाही येतं. आपण दुसऱ्यांचे बैल आणून शेती करतो, म्हणजेच कोणाला असं गुत्त दिलेलं असतं त्यांच्याकडले बैल. तर सकाळी बैलांना पहा इथं छान बाजरीच्या भाकरी व गूळ नेला होता आणि तोच गूळ, ठेसा आणि बाजरीची भाकर मी गेवराईहून आले 2 वाजता गावाकडं. तर गावाकडं आल्याच्या नंतर हे सासूबाईने करून ठेवलं होतं, आले की जेवायला दिलं. तर इथं पहा संध्याकाळची बैलाच्या रांगोळीची तयारी दिदीकडं. मला काही प्रॉब्लेम असल्यामुळं मी काही एवढं जास्त काही काम करू नाही लागले, पण यांनीच केलं सगळ्यांनी. तर चला आज इथं सासूबाई बैलाच्या पोळ्या बनवत आहेत आणि त्यांना पोळ्या बनवायच्या, मी म्हणलं व्हिडिओ घेते, तर पहा कसा पदर घेतलाय त्यांनी. आणि पहिलं म्हणजे असंच होतं की गावाकडं कुणी मोठं माणूस आलं किंवा बाहेरचं कुणी आलं की लगेच पदर घ्यायचा. तर सगळा स्वयंपाक त्यांनी चुलीवर बनवला आणि आम्हाला सगळ्यांना खरंच मनापासून सांगते की आम्हाला चुलीवरचा स्वयंपाक खायला पहिल्यापासून खूप आवडतो. आताही सुद्धा किती मोठा स्वयंपाक असू द्या चुलीवरच करतो आम्ही, कारण खायला त्याची चव वेगळीच असती. जे आपण जगतोय तेच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, असं काही नाही की काहीतरी दिखावा किंवा मग नाही नाही व्हिडिओ दाखवायचा मग स्वयंपाक इकडं आपला गॅसवरच करायचा, अजिबात नाही. आपण चुलीवर स्वयंपाक करतो आणि घरसुद्धा खूप मोठं आहे आमचं, मी तुम्हाला दाखवले एक दिवशी. तर सासूबाई एकट्याच गावाकडं राहतात आणि माझे हे पण गावाकडंच असतात, पण दररोज येऊन जाऊन करतात. तर मग आमचं असं गावाकडचं वातावरण असतं. तर पहा त्यांनी स्वयंपाक करताना प्रत्येक पोळी एवढी छान फुगत होती पुरणाची. तर ह्या पोळ्या चालल्यात बैलासाठी. तर दीदीला भज्याचं तिंबायचं सांगितलंय, तर पहा कसं चाललंय प्रोग्राम, कारण ती कधी कामच नाही करत, पण आज लावलंय तिला करायला. एकटीला पण होत नाही सासूबाईला एवढे सारे कामं. तर इथं संध्याकाळच्या पूजेची तयारी यांची चालली आहे. ह्या ह्या भैयाकडं आमच्या म्हणजे शेतीचे जे पाळी वगैरे आहे शेतातलं, तर हेच करतात. तर मग हे दरवर्षी त्यांचे बैल घरी पूजाला आणतात. तर हे बघा दादा आधी काय करतात, आपल्या घरी पूजेला बैल घेऊन येतात, नंतर त्यांच्या घरी नेतात ते. तर इथं सोनं काहीतरी ओवाळायला पाहिजे होतं म्हणून ते विसरलं, म्हणून सासूबाईने आणून दिलं. तर बैलाला आधी मुटक्यानी आणि सोन्याने ओवाळून घेतात. त्यानंतर दिवाच राहत नव्हता, वारं सुटलं होतं, दिवासुद्धा लावून ओवाळून घेतात.
प्रत्येक बैलाला तसे असे शेंगुळे करतात, म्हणजे शेंगुळे टाईपच, आणि ते बैलाच्या शिंगामध्ये अडकतात. तर पहा ते बांधत आहेत बैलाला. आणि ही एक परंपरा आहे म्हणजे पहिल्यापासूनच, तर ती आम्ही जपतो. तर इथं प्रत्येक बैलागणीच 5 पोळ्या असतात. तर मग ह्या सासूबाईंनी केल्या, आधी सगळा नैवेद्य भरून 2-2 पोळ्या आणि नंतर परत नुसत्या 2-2 पोळ्या असं मिळून पोळ्या खाऊ घालतात. तर काही कधी कधी काय होतं, हे बैल आहेत ना रुसतेत, तर हे पाच स्वतःच हाताने गंध लावतेत, मला पूजा करायची नव्हती म्हणून. तर काही वेळेस लई खूप बैल रुसतेत, बऱ्याचशा जणांच्या घरी पोळी खात नाही येतं. आणि ते बैलाचं आमच्या घरी तर कधीच, म्हणजे माझं लग्न झालेले 15 वर्ष झाले, एक वेळेससुद्धा बैल रुसला नाही. आणि खरंच बैल मनापासून पोळ्या खाते. तर पहा तुम्ही किती छान पोळ्या चारवल्या. दीदीला चारताच येत नाहीये, पण भेद भेद चारित होती. तर ताईंनो मला सांगायचं एवढंच, आपण पहिल्यापासून जी परंपरा जपत आलो तीच आपण जपलो तर आपली पुढची पिढी जपणार आहे. म्हणजेच आता मागची पिढी म्हणजे आमच्या सासूबाई करत होत्या, तेच जर आज मी नसते गेले तर कसं तरी वाटलं असतं मलाच. आणि मग परत मग मी नाही गेले तर माझे मुलं कधी काय करणार, म्हणून मी सुद्धा गावाकडं गेले आणि छान असा पोळा आजचा साजरा केला. तर इथं पहा म्हणजे कसं मन समाधानीने व श्रद्धेने जर पूजा केली ना तर खरंच देवसुद्धा आशीर्वाद देतात. तर इथं बैलाची पूजा झाल्याच्या नंतर जे बैलाला नारळ फोडायचं होतं ते यांनी काय केलं, मग नारळ फोडलं. तुम्ही समोर पहा कसं म्हणजे नारळ फोडल्याच्या नंतर बैलाने उजव्या पायाने यांना आशीर्वाद दिला. तर माणसाच्या मनात पाहिजे हो देवाचं, तर देवाच्या मनात पाहिजे हो, माणसाचं काय घेऊन बसले, मुकं जाणार आहे त्याला कुठं काय कळतंय का पहा ना. तरीसुद्धा त्यांनी मनाने श्रद्धेने यांना 2 वेळेस नारळ फोडल्याच्या नंतर आशीर्वाद दिला बैलांनी. तर इथं पहा कसा आशीर्वाद देत आहे बैल, है का. पूर्ण छान असं आजचा पोळा, यांच्यासुद्धा चेहऱ्यावर स्माईल आली. छान श्रद्धेने व मनापासून पूजा केली आणि पोळा आजचा पार पडला. तर इथं मला यांचे जेवणच झाले आणि इथं मला सासूबाईंनी जेवायला दिलं आणि त्या गरम गरम पोळ्या करत होत्या. तुम्ही जेवा मग नंतर मी जेवते. तर आम्ही मायलेकी जेवायला बसलो, यांचं जेवण झालं होतं. हे दीदीने आपली साधी सिंपल गावाकडे घरच्या बैलाची सुद्धा पूजा मांडली होती. तर पहा किती छान मांडली, जसं मी मांडते तसं. तर रात्री आम्ही आलो आणि दीदीचा बड्डे आज 23 ऑगस्टला आहे, पण आम्ही रात्रीच सेलिब्रेशन केला. तर आजचा बड्डेची जे सेलिब्रेशन राहील ते तुम्हाला नक्कीच उद्या व्हिडिओ येईल माझा. पण आज संध्याकाळी आम्हाला तिला सरप्राईज द्यायचं होतं रात्री उठून, तर छान असा रात्रीच बड्डे सेलिब्रेशन केला.
आणि खूप उशीर झाला होता यायला. उशीर झाल्यावर कसं असतंय ना, कंटाळा येतो, पण अजिबात नाही आला ताईंनो. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे हे साधे सिंपल जसं माझं जीवन मी जगते तसे तुम्हाला व्हिडिओ टाकत राहील. तर ताईंनो, आज माझ्या मुलीचा बड्डे आणि मनापासून स्वामींना प्रार्थना करते की संचिता तुझ्या प्रत्येक इच्छा पूर्ण करो, ही श्री स्वामी समर्थ महाराजाचरणी प्रार्थना. तर चला, आपली लाडाचे लाडूबाई मुलीचं काय हो, घडीत आईपाशी तर घडीत वडिलापाशी तर घडीत शाळेवर तर घडीत सासरी, तिचा कुठंच म्हणजे ठाव ठिकाणा नसतो मुलीचा. म्हणजेच आपल्यासारखं आलं असं जीवन जातं, दुसऱ्याच्या घरात काही तर वडिलाच्या घरात काही. तर चला ताईंनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी.